आपण पाहत आहात Hatoda News. जिथं अन्याय तिथं हातोडा.
सर, काय घटनाक्रम आहे? माढा या ठिकाणी एकाचा खून झाल्याचं समजतं.
माढा या ठिकाणी सुपारीची पानपट्टीवरील सुपारी विकत घेतल्याची एक 50 रुपयाची उधारी देण्याच्या कारणावरून दुपारी किरकोळ वाद झाला होता आणि तो आपसात मिटलाही होता. परंतु त्यानंतर सदर वादाचा जाब विचारण्यासाठी यातील जखमी आणि मयत हे आरोपींच्याकडे गेले असता आरोपींनी त्यांना कोयता आणि चाकूने मारहाण केलेली आहे. त्यामध्ये एक जण मृत्युमुखी पडलेला आहे, बाकी 2 जण गंभीर जखमी आहेत आणि एक जण किरकोळ जखमी आहे.
कारवाई काय केली सर?
या संबंधाने राजीव काळुंके यांनी पोलीस ठाण्याला, विवेकानंद पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. सदर तक्रारीवरून जे 2 आरोपी विरुद्ध तक्रार दिलेली आहे त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.
एकूण किती आरोपी होते आणि आता सध्या किती अटक आहेत सर?
2 आरोपी विरुद्ध तक्रार दिलेली आहे आणि दोन्ही आरोपी अटक केलेले आहेत.
घरी आलतो, बाहेर खुर्ची काढून बसलो होतो. त्यावेळेस मामा आणि ती मामी आले, त्यांची काहीतरी रस्त्यावर चर्चा चालू होती. मग त्यावेळेस मी जाऊन म्हणजे मला बोलले की बाबा इकडे जरा पानपट्टी कुठं ना झाला आहे. म्हणलं काय झालं आहे? तर असं असं पोराला काय तर सुपारीसाठी तक्रार केली, मग आपण त्याच्या मायकडे जाऊन बोलू. मग आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर ते घरी कोण नव्हते. घरी नसल्यामुळे आम्ही वापस आलो. <clears throat> वापस आल्यानंतर आम्हाला काय ते <clears throat> रस्त्यात आढळले. मग तिथं <clears throat> मामाने थांबवले की काय बाबा कसं ते निघाण करायला तुम्ही? तर त्याने लगेच धक्काबुक्की चालू केली. धक्काबुक्की चालू केली कारण सुरी काढ, कुठं कोण काय काढ, एक 10-12 पोरं ते होते आणि हे दोघं भाऊ हे मारहाण लगेच चालूच केली. एकाला ह्या खूपच की ह्याला खूपच की त्याला खूपच चालूच केली. ते मला लगेच मी कोयतं घेतलं, एकाला इकडे हाणलं. मी हात असं असं केलो, कोयता इथे लागला. पुन्हा माझा मुलगा आला, मुलाला मागून खुचलं.
आता काय काय घडलंय? किती जण मयत आहेत?
मयत एक जण आहे आणि जखमी तिघ जण आहोत.
जखमी किती आहेत? काय नाव आहे?
करण राजू काळुंके, देवदास गायकवाड आणि मी राजू काळुंके.
मयत कोण आहे?
मयत गणेश उत्तम सूर्यवंशी.